Umred विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रणधुमाळीला आज अंतिम टप्पा आहे. काही तासानंतर उद्या सकाळी सात वाजतापासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि जी धाकधुकी मागील आठ दहा दिवसापासून सुरू होती त्याचा अंतिम टप्पा आज रात्री दहा वाजता संपणार आहे. या अनुषंगाने उद्या निवडणुकीच्या मशीनमध्ये जे मतदार आपला हक्क बजावणार आहे त्या मतदारांच्या प्रतिक्रिया आम्ही या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून उमरेड विभागामध्ये जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. मतदारांच्या मनामध्ये कोण असणार आहे उमरेडचा नगराध्यक्ष, त्याच्या प्रभागाचा नगरसेवक, या सर्व गोष्टी आमच्या या छोट्याशा चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आम्ही आहो प्रभाग क्रमांक सहा मध्ये एका नाश्त्याच्या दुकानामध्ये मंगेश नाश्ता सेंटर या ठिकाणी आलो आहे. काय नाव आहे आपलं?
रायभान नथुजी भोड्डे, कावरापेठ.
कुठं राहणार आहे आपलं? कोणत्या प्रभागामध्ये?
सहामध्ये.
काय वाटते कोणाकोणाची लढाई होईल सहा मध्ये?
आता लढाई तर सांगू शकत नाही, पण जिथं आपल्याला काम करणारा आहे, धावून काम करणारा असे हा आहे.
हम्म. कोण आहे असा? कोण आहे असा?
आता एक घडी आहे, एक जी कबशी आहे, असे करणारे आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
पण एक तर काय, एक तर मी भाजप भाजपाचा एक कार्यकर्ता आहे आणि भाजपाची सीट निघू शकते अ?
हा. हा. हा.
असा मी सांगू शकतो.
बरं, ठीक आहे. मला हे सांगा, नगराध्यक्षाचं काय होईल?
नगराध्यक्षाचं मला वाटते की टफ फाईट होणार, कारण की तिरंगी लढत असं वाटत आहे मला.
कोणाकोणामध्ये? तिरंगी लढत.
हा, शिवसेना, काँग्रेस आणि भाजप.
भाजप सरस कोण राहिले तीन आणि तिन्हीमध्ये?
हा, अं, काँग्रेस आणि बीजेपी फिफ्टी फिफ्टी चान्स आहे.
फिफ्टी फिफ्टी. काय नाव?
माझं नाव आहे बादल मुराड.
काय म्हणतात निवडणुकीत कसं काय चित्र राहील उद्या?
निवडणुकीमध्ये आता सध्या तर दोघांमध्ये फाईट आहे, काँग्रेस आणि बीजेपी.
काँग्रेस आणि बीजेपी, नगराध्यक्ष आणि नगरसेवक दोन्ही ठिकाणी काँग्रेस आणि बीजेपी मध्येच फाईट होईल.
हां, सुरेखाताई रेवतकर त्यांच्यामध्ये आणि सोनटक्के मॅडम.
अच्छा, यांच्यामध्ये.
हां.
काय नाव आपलं? अच्छा, आणि कोणत्या प्रभागात राहता तुम्ही?
आणि वार्ड क्रमांक सहा.
सहा मध्ये. काय म्हणते, कोणाचा जोर आहे?
आमच्यामध्ये पंचायत चालू आहे.
संजय चालू आहे. काय नाव तुमचं?
पुरुषोत्तम चौधरी.
काय कोणत्या प्रभागात राहता?
अं, प्रभाग पाचमध्ये, वार्ड नंबर पाचमध्ये.
कोणा कोणत्या पक्षांमध्ये फाईट आहे?
फाईट तर आता सध्या दोन्ही पक्षामध्ये चालू आहे, बीजेपी आणि काँग्रेसमध्ये.
कोणा कोणा कोण राहील सरस त्याच्या दोन्हीपैकी?
अं, सध्या तरी माहोल बघितलं तर अं, काँग्रेसचा चालू आहे.
काय नाव आहे आपलं?
आशय तिवारी,
तिवाडे. कोणत्या प्रभागात राहता?
क्रमांक पाच,
काय वाटते यावेळेस नगर परिषदची सत्ता कोणा पक्ष घेऊ शकते?
काँग्रेस.
काँग्रेस.
बोल भिडू.......।
सुनील नरुले, गंगापूर, वार्ड नंबर पाच.
वार्ड नंबर पाच. काय म्हणता वार्ड नंबर पाच मध्ये कोणा कोणामध्ये टक्कर होईल?
तर सध्या तर टक्कर बीजेपी आणि काँग्रेस.
बीजेपी आणि काँग्रेसमध्ये, म्हणजे दोन्ही बलाबल उमेदवार आहे, दोन्ही पक्षांनी चांगले उमेदवार दिले.
बलाबल उमेदवार चांगले.
कोणाचा सत्ता राहील नगराध्यक्ष म्हणून उमरेड नगर परिषदेमध्ये?
तर सध्या तर सत्तेचं सांगू शकत नाही, पण
नाही, नगराध्यक्ष तर पूर्ण उमरेड मधून आहे, तुमच्या फक्त एका प्रभागातून नाहीये.
हा तर त्याच्यामुळे कारूचा थोडा जोर वाटून राहिला.
जोर वाटून आलेला. अच्छा, आणि नगरसेवक म्हणून
अं, नगरसेवक म्हणून आमच्या वार्डामध्ये काँग्रेसचे दोन्ही सीट तिथे.
सीटा निघतील. अच्छा अच्छा या ठिकाणी काँग्रेसच्या दोन्ही सीटा नगरसेवक म्हणून निघतील आणि नगराध्यक्ष म्हणून भाजपाच्या बाजूने आमच्या काही मतदारांचा कौल या ठिकाणी दिसून येतो आहे.
दोघांचे आहे, काँग्रेस बीजेपी.
काँग्रेस बीजेपी.
ते आहे आता खूप सारे.
नाही, कोणत्या पक्षाचा जोर राहील नगराध्यक्ष म्हणून?
बीजेपीचे राहील.
बीजेपीचा. बाळबुधे, कोणत्या प्रभागात?
प्रभाग क्रमांक सहा.
काय म्हणते, कोण आहे प्रचारात आघाडीवर?
प्रचारात आहे आपले अमित झाडे आणि संतोष महाजन आणि त्यांना टक्कर देण्यासाठी सुजित कुरुटकर.
अच्छा, तीन लोक आहेत.
तीन. हो.
वरती काय होईल नगराध्यक्षांच्या लढाईमध्ये?
नगराध्यक्षाच्या लढाईमध्ये तसं सोनटक्के आणि आपलं कारू मॅडम.
अच्छा, तालुका लढाई. काय नाव आपलं?
सूरज मोहित.
मोहिनकर. कुठं राहणार आहे?
तारापीठ.
प्रभाग क्रमांक सहा.
सहा.
काय वाटते या प्रभागात लढाई कोणाकोणामध्ये होईल?
मग आपला गोलू महाजन आणि अमित झाडे आणि तिसरा आहे आपला सुजित कुरुटकर.
हा हा पुरुष या तिघांमध्ये लढाई. सुजित कुरुटकर अपक्ष आहे.
अपक्ष.
अं, महाजन अं, घडीच्या चिन्हावर आणि झाडे कमळाच्या चिन्हावर.
गडी आहे राष्ट्रवादी. कमळाची चिन्ह.
अच्छा, नगराध्यक्षामध्ये कोणाकोणामध्ये फाईट होईल?
नगराध्यक्षामध्ये रोहित कारू आणि सोनटक्के मॅडम.
अं, शिवसेना.
शिवसेना.
शिवसेना आणि बीजेपी मध्ये फाईट होईल.
बीजेपी.
काय होईल अं, चित्र नगर परिषदेचं?
तर चित्र आमच्याकडून सपोर्ट आहे घरी.
घडीला म्हणजे प्रभाग क्रमांक सहा मध्ये.
हा, ते आहे ते आता हा, नगराध्यक्षामध्ये आता बघू आता काय
आणि नगराध्यक्षामध्ये काय होईल? नाही, कोणामध्ये लढाई होईल? कोणाकोणामध्ये टक्कर होईल?
नगराध्यक्षामध्ये तर बीजेपीला आम्हाला वाटत आहे असं म्हणजे हा म्हणजे मा- माझं मत आहे असं.
वातावरण बीजेपीचं वातावरण. हो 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 नाही सांगू शकत, बरोबर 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 ठीक आहे.
ठीक आहे, मी सगळ्यांचं मत नाही सांगू शकत, पण मी माय सेल्फ माझं मत सांगतो.
या काय वाटते यावेळेस कोणाचा माहोल वाटतो मला?
आहे ना कमळचा.
कमळचा माहोल आहे.
हो.
आणि नगरसेवकामध्ये तुमच्या प्रभागात
येईल ना नगरसेवक आपला अमित झाडे येईल.
म्हणजे तिथे कमळच आहे, वरती कमल, खा- खाली कमल.
हो, तेथेही कमळच येईल, खाली कमळच.
काय नाव आहे तुझं? प्रभाग क्रमांक, कोणाला मत जाणार तुझं?
तसं आमच्या प्रभाग क्रमांकामध्ये हवा गोलूभाऊची पण चालू आहे आणि सुनील पण चालू आहे, तर आपला मत आता गोलूभाऊकडे जाणार.
बरं, अं, वरती नगराध्यक्षाचं इलेक्शन आहे, काय वाटते वरती नगराध्यक्ष कोणाचा बनेल?
चालू.
राजदा कारू, बीजेपी.
निखिल भांडे.
हा, निखिल भांडे.
निखिल भांडे.
काय म्हणतात, निवडणूक कशी काय होईल यावर?
सहामध्ये गोलू महाजन आणि सुजित मध्ये टफ आहे.
टफ फाईट होईल. काय नाव आपलं?
माझ्या सुरज मोहनकर.
हा, काय प्रभाग सहामध्येच राहणार का?
हो, प्रभाग सहामध्येच आहे.
को- कोणा कोणात टक्कर होईल?
हा, गोलूभाऊ आणि सुजित कुरुटकर यांच्यामध्ये भारी टक्कर आहे.
कोण निघेल?
आता निघण याची सांगू नाही शकत, पण त्यांच्यामध्ये टक्कर आहे.
हा, आणि नगराध्यक्ष म्हणून कोण अं, नेतृत्व करेल?
सर आहे ना कारू मॅडम.
चारू मॅडम, बीजेपी.
हो, बीजेपी.
काय नाव आपलं?
राकेश बळीराम वाईलकर.
वायलकरजी, काय चित्र आहे नगर परिषदेच्या निवडणुकीला आपल्या प्रभागात आणि उमरेड शहरात?
काय नाही, बीजेपीची सरकार अं, म्हणजे नगर परिषद नगरपालिकेला येईल.
बीजेपी सरकार बसेल नगर परिषदेत. भाजपाचा कौल या बंधूंचा आहे बीजेपीच्या बाजूने.
म्हणजे वातावरण सध्या भाजपचं. तिवारी जी, कहाँ रहना आपका? अच्छा, क्या बोलते हैं आपके प्रभाग में क्या कौन लड़ाई है?
प्रभाग में तो फाइट है, अब देखो क्या होता है।
किसमें किसमें फाइट?
कमल है पंजे में, कमल पंजा और घड़ी तिरंगी होंगी.
कमल और पंजे में. अच्छा अच्छा, कौन नगर सेवक बनने के आसार है?
अब नगर बनने के आधार तो कमल के लगते हैं, मगर अब देखो क्या होता है.
सहा मध्ये कोणाकोणामध्ये फाईट आहे?
फाईट तर आता सर्व चारशेनी कारभार आहे.
कसं कसं कोणाकोणामध्ये?
म्हणजे सर्व आता म्हणजे ती असं चालू आहे की निवडणुकीमध्ये नवीन नवीन माणसं उभे झाले, चेहरे उभे आले आहे आणि वरतून असं चालू आहे की जो काम करेल त्याला निवडून देऊ अशी लोकांनी
चेहरे उभे आलेले आहेत, त्याला निवडून. बरोबर. कोण आहे असं? कोण आहे असं काय कोण वाटते?
असं म्हणजे आता पकडून चला, जसं बीजेपी वाले आहे, शिवसेना आहे, पंजे आहे, आता यांच्यामध्ये होऊ शकते जे फाईट होऊ शकते.
हा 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 फाईट होईल. अच्छा, तिहेरी लढत होईल. भुसारेजी, कुठं राहणार आपलं?
हावडा पेटला
पवारपेठला. कोणत्या प्रभागामध्ये?
सहामध्ये.
काय चित्र आहे निवडणुकीचं उमरेडमध्ये?
निवडणुकाचे आपला हात दिसून राहिला राजू बुडबुडे पंजा आणि मंगला कोळसे बीजेपी.
पंजाब बीजेपी, म्हणजे एक पंजा एक कमळ असं प्रभागातलं आहे.
हो हो
नगराध्यक्षाचे चित्र करायचं
गंगाधरजी रेवतकर पंजा.
म्हणजे पंजा. धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा काही तरुण युवक कॅरम खेळताना दिसून आलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ. थांब रे साहेब, थांब, त्यात मी बसीन तिथं. तर नाव काय तुझं? काय म्हणतो, कोणत्या प्रभागात आहे? काय म्हणतो यावेळेस काय होईल प्रभाग सहामध्ये? पंजाचा माहोल चालू आहे. असं नको करू, मतदान आहे तुझं. असं नको करू. हा, तर कोण कोण? हा, मोहनकर. काय म्हणते मोहनकर, कोणाचा माहोल आहे? कोण कोण वाटते यावेळेस निवडून येईल? निवडून कोण येईल असं वाटते? कोणता पक्ष निवडून येईल यावेळेस? कमळ. काय नाव तुझं? अच्छा, काय वाटते मोहनकर? मतदान पंजा. अच्छा, ठीक आहे. काय नाव तुमचं? हा? अच्छा, काय वाटते? भाजप. त्या ठिकाणी संमिश्र प्रतिसाद भाजप काँग्रेसच्या बाजूने दिसून येत आहे.
सुजित कुरकर आहे, तुमचा गोलू भाऊ आहे, महाजन आहे आणि आणि तुमचे ते अमित अमित झाडे ते आहे.
हम्म संतोष महाजन. हम्म त्यांच्यामध्ये टक्कर होईल. अमित अमित झाडे आहे. हा.
तर त्याच्यामध्ये काही नक्की सांगता येत नाही.
राजू उरकुडे पण आहे काँग्रेस.
राजू उरकुडे आहे.
काय होईल यांच्यामध्ये? काय कोणता असा चांगला माणूस वाटतो जो यायला पाहिजे बा असं वाटतंय?
आता सगळेच व्यवस्थित आहे सर.
नाही, यायला पाहिजे. मी काय म्हणतो की असं कसं म्हणजे या चार मध्ये कोण यायला पाहिजे असं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटते का गोलू महाजन यावं.
यायला पाहिजे गोलू महाजन. गोलू महाजन आहे की संतोष महाजन आहे? त्याचा नेमका प्रॉब्लेम
हा, आता तर तर गावामध्ये गोलू म्हणतात.
गोलूच्या नावाने फेमस आहे.
गोलू.
अच्छा अच्छा, काय नाव आपलं? बरं, काय वाटतंय, प्रभाग क्रमांक कोणता आपला?
बारीक तंबाखूवाला तंबाखूवाला बारीक.
पाच की सहा? सहा. काय कोणाकोणामध्ये पाहिजे?
बीजेपी आणि काँग्रेसमध्ये लढत होईल.
लढत होईल. आणि नगराध्यक्ष कोण?
नाही, मी उठतो गुरुजी, कुणाला नाराज नाही.
नगराध्यक्ष कोणाचा होऊ शकतो? अमित झाडे नगरसेवक आहे, नगराध्यक्ष होतो अरुण मॅडम होते. आणि तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक
हा.
अमित झाडे. अमित झाडे काँग्रेसच नाव आहे. ऊपर में नगराध्यक्ष किसका, कौन सी पार्टी का बन सकता है? बन सकता है बोल रहा हूँ मैं.
बन सकता है बोले तो जाएगा अपने रेवती मैडम के आसपास.
रेवती मॅडम बनेगी काँग्रेस. फक्त बीजेपी बीजेपीचा आणि
गंगाधर मॅडमला.
अच्छा, काँग्रेस म्हणजे बीजेपी तुमच्या प्रभागात आणि वरती नगराध्यक्ष काँग्रेसचा.
काँग्रेस.
ज्यादा से ज्यादा पंजे का ही
ज्यादा ज्यादा पंजा का माहौल है. और ये नगराध्यक्ष का क्या, किसका मामला है नगराध्यक्ष?
पंजे का ही.
पंजे का ही माहौल है. काँग्रेस का बीजेपी के और हे काय कमळ आहे का? कमळ आहे का? बीजेपी बीजेपी काँग्रेस.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि
कोण राहील सरस तुम्ही त्या ठिकाणमध्ये?
त्याच्यामध्ये सांगता येणार नाही, काटाची टक्कर असू शकते.
असू शकते.
आमच्याकडे तर बीजेपीचा मामला आहे.
अच्छा, कोण?
त्याच्यामध्ये पंजा निघण्याचे चान्सेस आहे.
पंजा निघेल नगराध्यक्ष. काय वेळ लागला? ह्या खर्रा खऱ्याचे लक्षण आहे. काँग्रेस. ईशान खान ये कौन से प्रभाग में रहते हैं आप?
वार्ड क्रमांक चार.
वार्ड क्रमांक चार, नगर परिषद वार्ड क्रमांक चार. क्या बोलते हैं चुनाव को लेकर, क्या प्रतिक्रिया है आपकी?
हमारे तरफ वो महेश बाबू है वार्ड क्रमांक चार से.
अच्छा, क्या कौन सी पार्टी है?
कांग्रेस, कांग्रेस.
कांग्रेस के.
जी, जी.
क्या नगर नगराध्यक्ष किसका रहेगा?
नगर अध्यक्ष भी कांग्रेस का यहाँ तक बैठना चाहिए उन्हें.
बैठना चाहिए.
जी जी.
अच्छा, किसमें किसमें फाइट होगी?
कांग्रेस में और बीजेपी में होंगे ज़्यादा.
बीजेपी और कांग्रेस में होगी और कांग्रेस का नगराध्यक्ष चुन के आना चाहिए.
जी जी जी.
और नगर सेवक भी कांग्रेस के चाहिए.
जी जी.
अच्छा, प्रभाग क्रमांक चार में.
प्रभाग क्रमांक चार में.
ओके, धन्यवाद.